नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ST महामंडळासाठी अजितदादांनी बजेटमध्ये काय केला संकल्प? महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या 6000 डिझेल बसचं रूपांतर CNG आणि LNG बसमध्ये करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महामंडळाला नवीन बस खरेदीसाठी शासनाकडून अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
कामे ही सुरू केलेली आहेत. अकोला विमानतळाच्या विस्तारासाठी आवश्यक जो निधी उपलब्ध लागेल तो उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या 6000 डिझेल बसेसचं रूपांतर CNG आणि LNG मध्ये सुरू आहे. महामंडळाला नवीन बस खरेदीसाठी देखील शासनाकडनं अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सन 2025-26 या वर्षासाठी कार्य विभागास 484 कोटी रुपये, सार्वजनिक बांधकाम रस्ते विभाग.